गाड्या सोडा.
तो बापू पुढे गेला, मागचा कुठं आला?
कुठे जातो शहापूरकर? किती नंबर तासावर, किती नंबर तासावर पळायचे आपल्याला? शहापूरकर आपली गाडी उभी राहणार आहे का? आणि एकामुळे सगळ्याचं नुकसान करू नका. जी गाडी उभी राहणार ना त्या गाडीचा विचार करू नका. गाड्या सोडा,
करा व्यवस्थित गाडी उभी करा.
गाड्या सोडा. सुंदर अशा मैदानाला एक परंपरेचं मैदान, ज्या मैदानाला परंपरा लाभलेल्या आहे, महाराष्ट्रातले एक आदर्श मैदान म्हणून ज्या मैदानाकडे पाहिलं जातं असं शिरंब्याचं मैदान पीरसाहेब यात्रेनिमित्त सालाबाद प्रमाणे हे मैदान आयोजित केलं जातं.
वळ्या गाड्या, सेमीफायनल एकच्या गाड्या पुन्हा एकदा वळ्या.
बघा एकामुळे जर मात्र होत असेल तर ती गाडी बाजूला घ्या. एका गाडीमुळे जर ते नुकसान होत असेल सगळ्याचं तर ती गाडी बाजूला घ्या.
या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रातील जुने आणि जाणते बैलगाडी चालक विजय ड्रायव्हर सातारा रोड यांचा आज या ठिकाणी वाढदिवस. त्यांना या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक, चालक, रसिक प्रेक्षक आणि व्यावसायिक बंधू, त्याचबरोबर या ठिकाणी यात्रा कमिटी शिरंबे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. बघा एका गाडीमुळे सगळा विस्फोट. करा व्यवस्थित गाडी उभ्या करा.
बापू गती घ्या. संध्याकाळी 7 वाजता ऑर्केस्ट्रा आहे, त्यामुळे मैदानाचा फायनल 6च्या त्या ठिकाणी बक्षीस वाटप झालं पाहिजे. त्यामुळे 3 नंबर तास गाडी करा, व्यवस्थित करा. पहिल्या सेमीमध्ये या ठिकाणी
लढत चालू आहे. सेमीफायनल या मैदानात एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे.
भव्य आणि दिव्य मैदान.
वरती बसलेला हा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर पड्याल महागावकरांचा शंभू आणि सातारकरांचा पक्ष अतिशय सुंदर लढत झाली, लढत झाली.
मागे दोन सुटणार आहे. हा मध्ये आसोड उभा आहेत सगळे, त्यामुळे कोणी प्रेक्षक मैदानात नेत नाही.
शेवटच्या क्षणाला काय झालंय बघा, त्यांचा व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये निकाल बघा, कोण कुठनं कसा आलाय बघा, मग निकाल द्या.
मागे दोन सुटतोय,
माग दोन उभा करा.
स्क्रीनच्या पुढचे प्रेक्षक सायला सरा, निकाल बघू द्या पंचांना. सायला सरा.
सेमीफायनल 2 सुटतोय.
सेमीफायनल या मैदानातला 2 सुटतोय. 2 मध्ये 1 वरती जाणार बसना गोरेवाडी, 2 वरती तुळजाभवानी बसना रोहित पवार कुमटे, 3 वरती भैरवनाथ बसना महेश काका डोंगरे वाई आरबोडी, 4 वरती रेणुका भोसले सातारा, 5 वरती वैष्णव उद्योग समोर डिस्कल चिंचणी, 6 वरती शिवा ड्रायव्हर कुसमोर श्रावण दत्ता शिंदे पाटकर आणि 7 वरती सिद्धनाथ बसना श्रीशा प्रीतम गायकवाड शिरंबे. हा या मैदानातला सेमीफायनल 2 सुटण्यासाठी सज्ज. या गाड्या लावून द्या.
चला प्रेक्षक निकालाचे प्रेक्षक.